मध्यप्रदेशातून महामार्गावर बियरची अवैध वाहतूक करणाऱ्या वाहनाचा तीस मार्च रोजी रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास पाठलाग करून पाचशे एम एलचे माउंट बियरचे शंभर बॉक्स जप्त करीत सात लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. दरम्यान संशयित अंधाराचा फायदा घेत पसार झाला. या प्रकरणी police head constable Manoj Mahajan यांनी फिर्याद दाखल केल्याने रात्री उशिरा अज्ञात संशयिताविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला. दाखल फिर्यादीनुसार शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून तीस मार्च रोजी साडेनऊ वाजेच्या सुमारास शिरपूर टोल नाक्यावर सापळा रचला असता संशयित M H zero four K U सहासष्ट पंचेचाळीस क्रमांकाची पिकअप धुळेकडे भरधाव वेगाने जाताना आढळून आली. वाहनाला पोलिसांनी थांबवण्याचा इशारा दिल्यावरही संशयित अज्ञात चालकाने वाहन न थांबवता महामार्गावर पळवून नेल्याने पथकाने वाहनाचा पाठलाग केला. पोलिसांना पाहून वाहन जागीच सोडून अंधाराचा फायदा घेत चालक पसार झाला. पथकाने वाहनाची तपासणी केली असता दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये किमतीचा माउंट बिअरचे शंभर खोके आढळून आल्याने पाच लाखाच्या वाहनासह सात लाख अठ्ठ्याऐंशी हजाराचा मुद्देमाल जप्त करीत अज्ञात चालकाविरुद्ध गुन्हा नोंद केला. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी तथा पोलीस निरीक्षक के के Patil, P S I Hemant Khairnar, गुन्हे शोध पथकाचे police head constable Lalit Patil, Ravindra Akhadmal, police constable Vinod Akhadmal, Manoj Mahajan, Batu Salunkhe, Sachin Wagh, Manoj Dabhade, Yogesh Dabhade, Arif Tadvi, Soma Thakare, home guard Mithun Pawar इत्यादींसह पथकाने केली. शिरपूरहून संपादक निलेश कुमार दुबे, सत्य न्यूज.